हॅलो नमस्कार, Mi amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जर का सध्या तुमची काही खराब वेळ चालू असेल, काही अडीअडचणींचा तुम्ही सामना करत असाल आणि अशा वेळेस तुमच्या आजूबाजूला या काही गोष्टी घडल्या तर हे संकेत आहेत की आता तुमच्यावर नक्कीच चांगली वेळ येणार आहे, तुमचा खराब वेळ हा निघून जाणार आहे आणि माता लक्ष्मी ही सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तर हे दहा शुभ संकेत कोणते आहेत की जे पटकन आपल्या लक्षात येत नाही, पण ह्या गोष्टी सगळ्या लक्ष्मीकारक आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर महालक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. असं म्हणतात की ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये काहीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम टिकून राहते. भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी यांच्या कृपेमुळे आपल्याला धन, ऐश्वर ऐश्वर या वाढीबरोबरच माणसांचा सन्मान, आपल्याला समाजात जो मानसन्मानसुद्धा मिळतो आणि अशा लोकांची कीर्ती ही चारी बाजूला पसरली जाते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच तुम्ही जर का रोज भगवान विष्णूंची पूजा केली तर ज्योतिषशास्त्रामध्ये तर असं सांगितलेलं आहे की ज्यांच्यावर देवी महालक्ष्मीची कृपा होणार असते अशा लोकांना धन येणार असेल तर त्याचं शुभचिन्ह हे आधीच त्यांना कळू लागतं. तर कुठली आहेत ही शुभचिन्ह याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला माहीत आहे की पशुपक्षी हे आपले घरटं नेहमी झाडावर, झाडाच्या फांदीवर बांधत असतात. पण काही वेळ हे जे पक्षी असतात ते आपल्या घरी, आपल्या घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात, अँगलवर किंवा आपल्या गॅलरीमध्ये घरटी बांधतात. तर असं आपल्याला अनेक वेळा दिसून येतं. तुम्हाला माहीत आहे का, जर का एखादा पक्षी आपलं घरटं आपल्या घरी बांधत असेल तर हे शुभ किंवा अशुभ फळ त्याचं आपल्याला मिळतं. वास्तुशास्त्रानुसार जर पक्ष्यांनी आपलं घरटं आपल्या घरामध्ये बांधलं तर ते अत्यंत शुभ समजलं जातं. ह्याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी ही आपल्या घरी येणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये समजा अचानक काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि त्या गोलाकार करून म्हणजेच वर्तुळाकार करून काही खायला त्यांनी सुरुवात केली तर याचा अर्थ समजून जायचे की तुमच्या घरामध्ये माता महालक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुम्हाला आता खूप संपत्ती मिळणार आहे. आणि ज्यांनी जर त्यांचं घर बनवलं तर जर का म्हणजे समजा मुंग्यांनी तुमच्या घरामध्ये त्यांचं घर बनवलं तर ते अत्यंत शुभ संकेत हा समजला जातो. तर पुढची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही तुम्हाला स्वप्नात तुम्ही झाडू मारताना दिसला किंवा झाडून काढताना दिसला तर हा देखील अत्यंत शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ की तुम्हाला लवकरच मोठा धनलाभ होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर कोणी झाडू मारताना किंवा झाडू काढताना दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरात लवकर मोठा धनलाभ होणार आहे. जर तुम्हाला घराच्या बाहेर गेल्यानंतर ऊस दिसला तरीसुद्धा हे देखील पैसे मिळण्याचं चांगलं लक्षण हे समजलं गेले. जर का समजा तुम्ही एखाद्या कामासाठी घराबाहेर निघाला आणि वाटेत तुम्हाला कुत्रा काही खाताना दिसला तर हे शुभ संकेत मानलं जातं. काळ्या रंगाचा कुत्रा दिसणं बाहेर कुठल्या तरी चांगल्या कामाला जाताना तर तो अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. घुबड हे लक्ष्मीचं वाहन आहे आणि जर का रात्रीच्या वेळेस तुम्हाला घुबड दिसलं, सहजासहजी ते कोणाला दिसत नाही, पण समजा तुम्हाला घुबड दिसलं तर तुम्ही समजून जावा की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे आणि तुम्हाला चांगला धनलाभ आता होणार आहे. जर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला शंखाचा आवाज आला तर हा देखील सुद्धा खूपच शुभ संकेत मानला जातो. जर जेवताना तुमच्या दारामध्ये गाई आली तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. गाईच्या हंबरण्याचा आवाज येणं हा सुद्धा अत्यंत चांगला संकेत आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये वास्तुदोष नसेल तिथंच गाय येते, त्यामुळं गाय दिसणं किंवा गाय तुमच्या घरामध्ये येणं हा खूप चांगला संकेत आहे. त्याच पद्धतीनं बघा, आपल्याला काही स्वप्न पडतात. आपल्याला स्वप्नामध्ये जर का झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, गुलाब किंवा शंख, तारे, नाग इत्यादी गोष्टी दिसल्या तर समजून जावा की आता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्या लक्ष्मीकारक आहे. घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. तसंच हत्तीला आपण गजलक्ष्मी म्हणून सुद्धा अष्टलक्ष्मींमध्ये स्थान देतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टी, हे सगळे संकेत हे सगळे चांगले आणि शुभ आहेत. पुढचा संकेत म्हणजे तुम्हाला जर का घरामध्ये अचानक पाल दिसली तर लोक घाबरतात आणि तिला हाकलून देऊ लागतात. पण तुम्हाला माहिती आहे का, ही गोष्ट अत्यंत शुभ आहे. अचानक घरामध्ये पाल दिसणं हा लक्ष्मी आगमनाचा संकेत समजला जातो. जर तुम्हाला एखादी पाल कोणाचा तरी पाठलाग करताना दिसली तर हे सुद्धा लक्षण आपल्या घरातल्या प्रगतीचं आहे. जर तुम्हाला तुळशीच्या रोप रोपामध्ये पाल दिसली तर ते अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. हे अमाप संपत्तीचं लक्षण देखील आहे.
आणि पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुमच्या हातापायाला खाज येणं. बघा, कधी कधी आपला हात, तळहात हा खाजवतो. जर तुमच्या डाव्या तळहाताला खाज येत असेल तर त्याचा अर्थ असा मानला जातो की तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा धनासंबंधीचे काही चांगली बातमी ही तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर अशा पद्धतीचे हे काही संकेत आहेत. यापैकी कोणते संकेत तुम्हाला आजपर्यंत मिळालेले आहेत आणि आपल्या नकळत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात पण आपल्या लक्षात येत नाही, तर या गोष्टी अत्यंत शुभ आहेत. तर आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल आणि अशाच पद्धतीचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आराध्य दैवताचं नाव हे नक्की लिहा. तर आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.